मराठवाडा समन्वय समिती पुण्याच्या वतीने देण्यात येणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार किनवट येथील ज्येष्ठ समाजसेवक डॉ.अशोक बेलखोडे यांना नुकताच जाहीर झाला. हा पुरस्कार येत्या दिनांक 19ला पुण्यात मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. मराठवाडा समन्वय समितीच्या वतीने 2009 सालापासून दरवर्षी 17 सप्टेंबर रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे मराठवाडा मुक्तिदिन महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमात मराठवाड्यातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींना पुण्यातील तमाम मराठवाडावासीय व पुणेकरांच्या वतीने मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. डॉक्टर बेलखोडे हे सामाजिक क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व आहेत. ते मागील 30 वर्षांहून अधिक काळ नांदेड जिल्ह्यातील किनवट परिसरातील आदिवासी समाजासाठी खूप मोठे सेवा कार्य करत आहेत. समाजातील विविध घटकांसाठी सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयी डॉक्टर बेलखोडे हे करत असलेली सेवा कार्य अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांच्या बहुमूल्य योगदानासाठी मराठवाडा समन्वय समिती पुणे यांच्या वतीने 2024 सालातील सामाजिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार डॉक्टर बेलखोडे यांना प्रदान करण्यात येणार याचा निर्णय घेण्यात आला आहे. गुरुवारी दिनांक 19 सायंकाळी 6 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार. मागील वर्षापर्यंत दरवर्षी 17 सप्टेंबर रोजीच हा महोत्सव साजरा करण्यात येत होता. मात्र या वर्षी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी म्हणजेच गणपती विसर्जन आहे, त्यामुळे या वर्षीचा कार्यक्रम 19 सप्टेंबर रोजी आयोजित केला, अशी माहिती मराठवाडा समन्वय समिती पुणेचे अध्यक्ष राजकुमार दुर्गुळे पाटील व उपाध्यक्ष किशोर पिंगळीकर यांनी कळवली आहे.